नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमी पाटील नव्या वर्षात चाहत्यांना देणार मोठं सरप्राईज. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभाग अध्यक्ष मनीष धुरी आणि कुशल धुरी यांच्या माध्यमातून अंधेरी पश्चिमेला 4 दिवसीय खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. यासोबत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आले होते. रविवारी महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिनं आपली उपस्थिती लावली. यावेळी कुशल धुरी यांच्या वाढदिवस निमित्तानं गौतमी पाटील हिच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचसोबत गौतमी पाटील हिला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अंधेरीकरांनी गर्दी केली. गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. यावेळी गौतमीच्या नृत्यावर अंधेरीकर थिरकल्याचं देखील पाहायला मिळालं. लहान थोरांपासून सर्वच प्रेक्षकांनी यावेळी गौतमी पाटील हिच्या नृत्याचा आस्वाद घेतला. बघा काय म्हणाली गौतमी पाटील.
दादांनी जे मला आज बोलवलं, मानसन्मान दिला, जे मी बघतीये की आज माझा कार्यक्रम आहे ती गोष्ट तर आहे, पण जे म्हणजे जे मी प्रेक्षकांचं प्रेम बघतीये दादांवर, ते प्रेम म्हणजे भरभरून आहे आज इथं जे मी बघतीये. तर मी दादांना वाढदिवसाच्या, दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं जे राजकारणाचा जो हा तुम्हाला पुढील खूप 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 शुभेच्छा आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीला यश मिळो.
आता नगरसेवकीच्या निवडणूक लागणार आहे, तुम्ही दादाच्या प्रचारासाठी येणार आहेत का लोक?
<laughs> बोलवलं नक्की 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 <laughs> येईल.
नक्कीच.
काही नवीन वर्ष येणार आहेत 2025, त्यासाठी कशा प्रकारचं पुढचं पाऊल असेल?
नवीन वर्षाचं माझे मूवीचे सॉन्ग आहेत खूप अजून चालूच आहे माझे प्रयत्न. आणि नवीन वर्षाचं मी सरप्राईज आहे, मी कोणाला सांगणार नाही आहे. मी ते माझ्या म्हणजे याला इन्स्टाला वगैरे टाकणार आहे. आणि नवीन वर्षाचं तुम्हाला म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही ते आवर्जून बघताल, म्हणजे सगळे प्रेक्षक बघताल हे मला चांगलंच माहिती आहे आणि सपोर्ट पण करणार आणि भरभरून जेवढं मला आत्तापर्यंत प्रेम दिलं आहे ते पुढंही ते मला नक्की देणार.
तुमचा एक चित्रपट देखील येतोय, तो साधारणपणे कधीपर्यंत येईल प्रेक्षकांसमोर?
अजून तर आम्ही म्हणजे तारीख ती डिक्लेअर नाही केलेली. जशी तारीख डिक्लेअर होईल तसं मी लगेच कळवेल. आणि एक ना एक मूवी नाही आहे, आहेत बरेच 2-3 मूवी आहेत.